समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
हे पाणी इतकं गढूळ आहे की म्हणजे याच्यामध्ये चहा कोणता आणि पाणी कोणतं हे सुद्धा कळत नाही.
नगरसेवक निवडून यायच्या आधी सांगतात आम्ही पाणी स्वच्छ देऊ, पाणी एक दिवसाआड देऊ आणि दहा दहा दिवसातून पाणी मिळत आहे. आता नगरसेवक इथे फिरूनही पाहायला तयार नाही.
टॅक्स भरतो आठ आठ हजार रुपये, दहा दहा हजार रुपये. त्या टॅक्स भरलेल्याचा काहीतरी फायदा तर झाला पाहिजे आम्हाला.
तर आज रविवार नसता तर आम्ही नगरपालिकेमध्ये सर्व बालट्या घेऊन पूर्ण कॉलनी सीओच्या समोर उभे राहिलो असतो.
गेल्या काही दिवसापूर्वी ह्याच प्रभागामध्ये असंच ह्याच प्रकारचं गढूळ पाणी आल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातूनच सीओंना निवेदन आणि मोर्चा काढून तिथे आम्ही आमच्या समस्या, वार्डातील समस्या पाण्याच्या सांगितलेल्या होत्या, परंतु आजपर्यंत त्यावर काही उपाय झालेला दिसत नाही आहे.
आमदार साहेब सुद्धा हा महत्त्वाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न असताना सुद्धा त्यावर विधानसभेमध्ये कुठलाही अशब्द सुद्धा काढायला तयार नाही आहे. आपण भुसावळ शहरात जे पाणी घाण येत आहे यावर आपण लक्ष द्यावं आणि विधानसभेमध्ये अमृत योजना का रखडलेली आहे? अमृत योजना दोन हजार सोळा पासून आपण उद्घाटन केलेलं होतं, आज दोन हजार चोवीस आलं, आज आठ ते नऊ वर्ष झाले, अजूनही अमृत योजनेचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. आपण अमृत योजनेसाठी काय उपाय योजना करताय यावर आपण लक्ष केंद्रित करावं आणि शासनाकडनं निधी आणून हा अमृत योजनेचा मार्ग जो आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह करावा आणि भुसावळ शहराला स्वच्छ आणि नियमित पाणी देण्यासाठी प्रयत्न करावे. आम्ही सोमवार किंवा मंगळवारी सीओ साहेबांना हे सर्व असं गढूळ पाणी घेऊन भुसावळ शहरातील नागरिकांना घेऊन आणि महिलांना घेऊन आम्ही मोर्चा काढण्यासाठी मोर्चा काढणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घाणेरडं पाणी आहे, त्याच्यामुळे नगरपालिकेने काहीतरी पाणी स्वच्छतेची मोहीम राबवायला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डास पण निर्माण होऊन त्याच्यामुळे पण आजार वाढत आहे लोकांना.
खूप घाणेरडं पाणी आहे आणि या पाण्यामुळे आजार वाढू शकतात खूप. त्याच्यामुळे पाणी चांगलं यायला पाहिजे आणि नगरपालिकेने याच्याकडे खूप लक्ष द्यायला पाहिजे. सर्वांच्या जीवाची खेळ आहे हा, त्यामुळे याच्याकडे खूप काळजीने लक्ष द्यायला पाहिजे.
हे पाणी इतकं गढूळ आहे की म्हणजे याच्यामध्ये चहा कोणता आणि पाणी कोणतं हे सुद्धा कळत नाही. आणि हे पाणी असं पाहिलं ना तर दर अगदी रोजच्या रोज येतं, असं नाही की पावसाळ्यामध्येच येतं, उन्हाळ्यात पण तसंच, हिवाळ्यात पण तसंच. आणि ह्या पाण्यामुळे स्किन डिसीज होत आहे, आजार होत आहे. याला जबाब याला जबाबदार कोण? नगरपालिका देणार आहे का आम्हाला दवाखान्याचा खर्च? आणि हे पण टॅक्स भरतो आठ आठ हजार रुपये, दहा दहा हजार रुपये. त्या टॅक्स भरलेल्याचा काहीतरी फायदा तर झाला पाहिजे आम्हाला. एक तर मोटरी खराब होतात, मोटरीचा खर्च देणार आहे का नगरपालिका? फक्त उभं राहताना आम्ही हे करू ना आम्ही ते करू, ॲक्च्युली तर कुणी पाहत पण नाही. आणि हे असं पाणी आम्हाला प्यावं लागतं. आम्हाला जीवानिशी आम्हाला जर आमच्या जीवानिशी जर खेळले याला जबाबदार कोण? नगरपालिका देणार आहे का आम्हाला काही याचा खर्च किंवा काही थोडेफार मदत म्हणून? काहीच देत नाही, पाहायला सुद्धा तयार नाही की विचारायला सुद्धा तयार नाही.
नगरपालिकेचा आम्ही टॅक्स भरतो, टॅक्स भरून हे नऊ नऊ दहा दिवस दिवसांनी पाणी येतं आणि इतकं गढूळ पाणी की दुर्गंधीयुक्त पाणी, गाळयुक्त पाणी पिऊन सर्व घरातले लोक आजारी पडतायत. आणि दवाखान्याचं बिल नगरपालिका देणार आहे का आम्हाला? नगरसेवक निवडून यायच्या आधी सांगतात आम्ही पाणी स्वच्छ देऊ, पाणी एक दिवसाआड देऊ आणि दहा दहा दिवसातून पाणी मिळत आहे. आता नगरसेवक इथे फिरूनही पाहायला तयार नाही, मुख्याधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. गटरी बांधल्या, गटरी सर्व उलटं पाणी वाहत आहे. म्हणजे नदीचा प्रवाह जिकडे असतो तर हे गटरीचा प्रवाह घराकडे आहे.
म्हणजे तेही एक विशेष आहे आणि हे ग गटरीचंच पाणी आहे आम्ही तर म्हणतो.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.